नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी Wasima Kazi तुमच्यासाठी परत घेऊन आलेले आहे अंगणवाडीच्या नवीन जुन्या काही घडामोडी. तर ज्या माझ्या ताई माझ्या चॅनलवर नवीन नवीन येत आहेत त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करायचं आहे, कारण माहिती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचावी. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन तुम्हाला येतं तायांनो. आणि प्रत्येक शनिवारी आपली भेटायची पद्धत आहे, रीत आहे. मी एक तुम्हाला वचन दिलेलं आहे म्हणून मी वचन पाळते. आज थोडी माझी तब्येत बरी नव्हती, सर्दी खोकला खूप होता, औषध आणलं. अंगणवाडीच्या नंतर आल्यावर थोडा आराम केला आणि म्हणलं निवांत आता व्हिडिओ बनवते, कारण उद्याचा रविवार आहे, दिवसभर तुम्ही बघता आणि छान छान मला कमेंट करता, रिप्लाय करता, त्याच्यामुळे उत्साह वाढतं की प्रत्येक शनिवारी व्हिडिओ करावा. आता मागचं तेच आहे, डबडं तुनतुन आणि तेच रोजचं गाणं, काही बदल नाही तायानो. बघा, कोणताही पगारवाढ कुठे झालेला नाही, कुठे घोषणा झाल्या काय झाल्या असतील ते वेगळं, पण जेव्हा आपल्या ऑफिसला GR येईल, आपल्या अकाउंटला ते पैसे येतील, तेव्हा ती वाढ झाली. दुसरी एक आनंदाची गोष्ट माझ्यासाठी, तुमच्या सगळ्यासाठी मला सांगायची आहे. जेव्हा आम्ही 10 फेब्रुवारीला राहुल गांधीजीकडे जाऊन आमचे सगळे अंगणवाडीचे मुद्दे मांडले होते, तेव्हा त्यांनी ते मुद्दे सरकारच्या समोर ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही 14 लोकं होतो पूर्ण भारतातल्या संघटना एकत्र करून. बघा, जे विरोधी पक्ष असतात ते मुद्दे उचलत असतात, त्यांच्या मुद्द्याला मान असतो म्हणून आपण त्यांच्याकडे गेलेलो आणि अंगणवाडीच्या सर्व संघटना एकत्र झाल्या, महाराष्ट्रातून कृती समिती आणि पूर्ण देशातून अखिल भारतीय संघटना. आणि त्या कृती समितीमध्ये जाण्याचा मला मान मिळाला आणि त्या मानाने मी तिथे जे प्रश्न उचलले होते, तर मागच्या आठवड्यात मला राहुल गांधीजीच्या ऑफिसमधून, संसद भवनमधून फोन आला की तुम्ही जो मुद्दे उचलला होता, मी एकच मुद्दा लावला होता ताई, चतुर्श्रेणी शासकीय दर्जा, बाकीचं सगळं ऑटोमॅटिक होईल, या 100 मागण्या मागून काही कामाचं नाही आणि मुलांसाठी आमच्या चांगला खाऊ, ह्या दोन आयरनीच्या मागण्या आम्ही तिथे पुढ्यात टाकल्या होत्या. त्यांना त्या मागण्या आवडली. मी सबला ग्रुपमध्ये त्याची क्लिपसुद्धा पाठवलेली आहे, खूप महिलांनी ऐकलं. आणि तुम्हाला जर ती क्लिप भेटली नसेल तर सबला ग्रुपमध्ये आहे, मैत्रिणीला सांगा आणि ऐका तुम्ही. राहुल गांधीच्या ऑफिसमधून जेव्हा मला कॉल आला तेव्हा मला आधी तर मी खूपच हडबडले, मला वाटलं कोणतरी चेष्टा करते माझी, तिकडून कशाला कॉल येईल. पण मी त्यांना विचारले की तुम्हाला माझा नंबर कुठून भेटला. मग एक लेडीज आली, अरे मॅडम ऐका तुम्ही राहुल गांधीजी के ऑफिस, म्हणजे हिंदीमध्ये बोलली आणि तिने व्यवस्थित सांगितलं. मग माझं थोडं डोकं चाललं, मी एका मिनटानंतर परत रेकॉर्डिंग सुरू केली आणि ती जेवढी रेकॉर्डिंग आहे ती आली. त्यांनी माझं नाव, जन्मतारीख वगैरे विचारून घेतलं आणि तुमचे कामं लवकर होणार आहे आणि त्याच्यासाठी राहुलजीनं सरकारला हा मुद्दा मांडलेला आहे असं त्यांनी मला म्हटलं आणि माझं नाव, जन्मतारीख वगैरे विचारून घेतली. तर त्याची रेकॉर्डिंग मी ग्रुपमध्ये पाठवलेली आहे, तुम्ही ऐकू शकता. तर टाईम वेस्ट करायचा उगाच कशालाही ते तुम्हाला सगळं ऐकत वगैरे बसवू मी, कारण ग्रुपमध्ये ती मी टाकलेली आहे. तरी पण माझ्या कोणत्या तायाला ती रेकॉर्डिंग जर ऐकायची असेल तर मी तुम्हाला इथे ती रेकॉर्डिंग ऐकू शकते. तर मी माझा मोबाईल दुसरा चार्जिंगला लावलेला आहे, त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला ऐकूसुद्धा शकते. तर असं झालं तायांनो. तर मला आनंद झाला की कुठेतरी आम्ही एक चिंगारी म्हणून गेलेलो आणि त्याची मोठा ब्लास्ट झाला. आणि कोणी असू द्या, महाराष्ट्रातील किंवा भारतातल्या ज्या माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस रणरागिणी आहेत, त्यांनी असे मुद्दे उचलले, असे मुद्दे उचलले, प्रश्न उचलले. त्या संघटनेच्या रणरागिणी असू द्या, कोणत्या संघटनेत असू द्या, काही पण आपल्यासाठी जे मुद्दे मांडले ते मुद्दे कुठेतरी सरकारकडे गेले, पहिल्यांदाच गेले. आपले मुद्दे जास्त उचलले जात नव्हते. आता जे सत्तेत आहेत त्या आमदार खासदारांनी पण आपले मुद्दे उचलले आणि जे नाहीत पक्षमध्ये आहेत त्यांनीसुद्धा उचलले, विरोधी पक्षांनी. तर त्याच्यामध्ये चित्राताई वाघचं मी ऐकलं होतं, त्यांनी खाऊविषयी आणि खूप व्यवस्थित बोलल्या. तर एक महिला असून महिलांविषयी चांगलं बोलल्या, समजून घेतलं. आदिती तटकरी ताईने पेन्शन आणि ग्रॅज्युएटीची फाईल पुढे दिली आहे असं त्यांनी पण बोलल्या. आणि काही आपले आमदार आहेत त्यांनी खाऊविषयी वगैरे मुद्दे उचलले. अंगणवाडी सेविकेचे मदतनीसचा एका बघा काय घोटाळा केलेला, सुपरवायझरनं पगार काढलेले वगैरे, तो सुद्धा मुद्दा उचलला. तर असं आपण आता कसं तरी न्यूजमध्ये येत आहोत, हायलाईट होत आहोत. कारण आधी आपला मुद्दा कोण उचलत नव्हता, पण महाराष्ट्रातून खरंच सलाम आहे, हॅट्सअप आहे की ज्या माझ्या भगिनी व्हिडिओच्या माध्यमातून असू द्या, संघटनेच्या माध्यमातून पुढं येऊन न्यूजमध्ये वगैरे सगळीकडे माहिती देतात आणि हे व्हिडिओ आपले व्हायरल होतात आणि तेच सरकारकडे गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता आपले प्रश्न जास्त दिवस राहणार नाहीत, मला असं वाटतं लवकरच सुटतील. तर तसं आपण काय करायचं आहे, सकारात्मक विचार करायचे की आमचे प्रश्न सुटले, आम्हाला शासकीय दर्जा भेटला. जर 2 लाख महिलांनी रोज आपण सकारात्मक विचार केला तर आपलं काम नक्की होईल तायांनो. आणि मला अतिशय वाईट एक गोष्ट वाटली की माझ्या एका भगिनीने, एक दोन भगिनीने FRS KYC होत नाही म्हणून तिला हार्ट अटॅक आला, कुणी जीव दिला. ह्या जर बातम्या खऱ्या असतील ताई तर अतिशय मला दुःख झालेलं. एवढी मेहनत करून तुमच्यासाठी एवढं तुम्हाला सकारात्मक सांगून जर तुम्ही असं करत असाल तर मला दुःख होतं. मला त्या दिवशी खरंच रडायला आलं तायांनो. कारण हे बघा, तुमच्यासाठी मी, तुम्ही बोललात तर संघटना अशा आहेत तशा आहेत, संघटना वगैरे काय नाही, आधी तुम्ही आहेत, ऑफिससुद्धा नाही. कारण आपणच भगिनी गोरगरीब एकमेकाला साथ देत असतो तायांनो. आता आमची कार्यकारिणीची सभा झाली.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची. तिच्यामधून 36 जिल्ह्याचे लोक, तिचे 36 जिल्ह्याचे प्रतिनिधी, जिल्हा प्रमुख, बीटप्रमुख आले होते. मग आम्ही पुढचा वर्षाचं कसे कामं करायचे ते ठरवले. आमचे अध्यक्ष कोण असणार, संघ चिटणीस कोण असणार, उपाध्यक्ष कोण असणार आणि सगळे कार्यकारिणीचे सभासद कोण असणार आणि त्याचे अथॉरिटी पर्सन कोण असणार. कारण ही आमची कार्यकारिणीची सभा होते, ती खूप चांगली व्यवस्थित पद्धतीने होते. आम्ही सगळ्या भगिनी ठरवतो, तिथे मतदान होतं की अध्यक्ष कुणाला ठेवायचं वगैरे. आणि चार्टर अकाउंटनी सगळा आमचा लेखाजोखा केलेला असतो आणि वकिलांनी येऊन माहिती दिलेली असते. तर ज्या दिवशी त्या दिवशी वकिलांनी आम्हाला माहिती दिली की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने शासकीय दर्जाची द्या म्हणून बांद्रा कोर्टात केस केले, नाशिक कोर्टात केस केली आहे. अजून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आमच्या रणरागिणीने साक्ष दिली. मी मुंबईला साक्ष दिली बांद्रा कोर्टात आणि साक्ष चांगली गेली अशी त्या दिवशी वकिलाने सांगितलं. तर आनंद झाला की कुठंतरी माझ्या भगिनीविषयी मी चुकीचं नाही बोलले, चांगलं बोलले. मला 18 प्रश्न विचारले होते कोर्टात, न्यायालयात, त्याच्यामधून मी 15 उत्तरं बरोबर दिली. तर ते कुठं चांगलं झालं. आणि आता दुसरं तुम्ही जे बोलता ना ताई, वेळ वाढवून दिलेली आहे, काय करायचं, कुठं बसायची. अहो तायानं वेळ वाढवून दिली हे आपल्याला मान्य केलं तरच आपल्याला शासकीय दर्जा भेटन. 4 तासाच्या 5 तासाच्या ड्युटीसाठी शासकीय दर्जा नसतो, 8 तासाच्या ड्युटीसाठी असतो. तर त्यांनी जर वेळ वाढवून दिली तर त्यांनी त्यांच्याच गळ्यात फास अडकून घेतला आहे ना. मग वेळ वाढवली, मग मानधन का वाढवत नाही, शासकीय दर्जा का देत नाही, वेतन का देत नाही. आणि तुम्हाला सांगते, आम्ही जेव्हा राहुल गांधीजीकडे गेलो होतो त्यांनी तोंडावर हिशोब केला होता की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जर शासकीय कर्मचारीचा दर्जा दिला तर किती खर्च होईल वर्षाला. 900 कोटी असा त्यांनी, 9,000 कोटी का 900 कोटी मला आठवत नाही, असा त्यांनी हिशोब मांडला होता. पण एका मिनिटात त्यांनी हातावर हिशोब केला. आणि दुसरं म्हणजे आहाराविषयी पण एवढं कमी पैसे ठेकेदारांना दिले तर ठेकेदार कसं पुरवतील आणि कुपोषण वाढणार, हे मुद्दे तिथे निघाले होते. मला अहिराणीचे दोनच मुद्दे होते की आमच्या बालगोपाळांना, लहान मुलांना खाऊ चांगला द्या आणि दुसरं आम्हाला चतुर्थ श्रेणी शासकीय दर्जा द्या. तर ते मुद्दे त्यांनी आवडलेले आहेत आणि त्यांनी मोदीजी पुढं ठेवले. बघूया आता पुढं काय काय होतं आहे, कारण आपल्याला गाजरं द्यायची ह्यांना सवय, तर फारसा कोणावर विश्वास होत नाही. जोपर्यंत अकाउंटला पैसे येत नाही, लाभार्थ्याला चांगला खाऊ येत नाही किंवा लाभार्थ्यांना काय भेटत नाही, तर मला तर विश्वास नाही राहिला. खरंच सांगते त्यांना. मला त्या राहुल गांधीजीच्या ऑफिसमधून कॉल आला तरी विश्वास बसत नव्हता. मी किती क्रॉस चेकिंग केली.
कारण असं जाळले पोळले आपल्याला नाही सरकारने असे मानसिक चटके दिलेले आहे. शरीरावरच्या जखमा दिसतात, पण ह्या ज्या वेदना आपल्याला होत आहेत ना, आपल्या डोक्यावर परिणाम व्हायचा वेळ आला आहे. FRS KYC करताना तायांनो माझासुद्धा पाय खालीवरी झाला होता, माझी कंबर किती दिवस दुखत होती, पण मी तुम्हाला नाही सांगितलं. आता बरी झाले तर सांगितलं. आज फक्त सर्दी खोकला आहे, पाऊस आहे इकडे आणि आमच्या भगिनी खूप छान छान कामं करतायत. आणि दुसरं माझं एकदाची किटकिट मिटली, FRIC KYC पूर्ण झालं तायांनो. थोडे एक दोन लाभार्थी लागत ते पण करेन आणि केले मी. रोज मी चारच लाभार्थ्यांना बोलवलं, कितीही मॅडम ओरडू द्या, काही करू द्या, चार चार लाभार्थी करून माझी 16 मुलं आणि 3 गरोदर 3 तंदा असे मी करून टाकले. किती कोणी काही बोलू द्या, मी काम करते ना. आज घाबरून मॅडम असं करते तसं करतो खोटं बोलून काही फायदा नाही. रोज चारच मुलं करा, एक गरोदर किंवा स्तंदा द्या, पाचच करा. थोडं पूर्व प्राथमिक शिक्षणाच्या मुलांना लवकर सोडा, खाऊ लवकर वाटा, हेल्परला बोला आणि तुम्ही करा, आणि पालकाला तिथं बोलून पाचच होऊन जाईल. KYC face capture हे केंद्र सरकारने पाठवलेलं, याच्यात महाराष्ट्र सरकार काय करू शकत नाही. आणि त्यांनी जर आपले FIC KYC आपण जर नाही केली तर ते आपलं निधी बंद करतील, आपले पैसे बंद होतील. दुसरं कोणाचं काही नुकसान नाही करणार, आपलंच नुकसान करायला बसलेत. आता एरियातल्या कितीतरी लाडक्या बहिणीचे पैसे अकाउंटला आले नाही, त्या बहिणीला आपल्याला विचारतात, जसं काय आम्ही आमचं वावर विकून दिलं होतं ना, आता त्यांना परत द्यायचं आहे, असंच झालं आहे ते. तर हातात ना पदरात चालल्या बाजारात, आमची तर अवस्था अशी आहे. अहो तायांनो, मी म्हणलं आमचाच भत्ता नाही आला, आमच्या अंगणवाडी केंद्राचं भाडं वेळेवर येत नाही, तुम्हाला आम्ही काय सांगायचं? सरकारी म्हणून आम्ही तुमचा फॉर्म भरला, फॉर्म भरणे आमचं काम होतं, दुसऱ्या याच्या पुढचं आम्हाला काय माहीत नाही म्हणून उत्तर दिलं. तसंच ठामपणे उत्तर द्यायला तुम्ही पण सज्ज व्हा, तयार व्हा, घाबरायचं नाही. आपण कोणाची चोरी केली नाही, चंभारी केली नाही. हे बघा, मी एकच शिकलेले आहे, लहान बालगोपाळांच्या नावावर कुणीही काही दिलं तरी बाळगोपाळाच्या तोंडावरून घास काढून आपण त्याच्यावर आपली पोळी भाजायची नाही. दुसरं, आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस आपल्यावर विश्वास ठेवतात तर त्यांचा विश्वासघात करायचा नाही. हे माझ्या अंगणवाडीत असताना माझं हे मूल मंत्र आहे. कोणीही कोणतेही किती मोठा असू द्या, त्यांनी सांगावं आणि दाखवून द्यावं की वसीमाने असा असा घोटाळा केला किंवा मुलांचा केला, महिलांचा केला, हे झालं ते झालं, तर त्यांना जी बोलेल ती चॅलेंज आणि शर्त आहे. आणि नाही पुरू करून दाखवलं तर त्याची पण माझी शर्त वाईट आहे. माझं कसं असतं, पहिले बात फिर मुलाकात, आणि मग नाही काय झालं तर ते पुढचं नकोच आपल्याला, तोपर्यंत गरजच नाही जात. कारण सगळी महागाडी होत आहे, युती होत आहे, पण हाताची आणि गालाची युती माझ्याकडे असते. मग शेवटी हे मी खणकावून सांगते, कुणाला व्हिडिओ पाठवायचा पाठवा. जर आपण चुकीत नसलं तर कुणाला घाबरायचं नाही. तो जमाना गांधीजींचा नाही राहिला, एक थोबाडात मारली तर दुसरं गाल पुढं करायला. काडकन पहिली झाली की दुसरी दिली तरच जमाना आहे, समजलं? कुणाला जाऊन मारू नका बाई का थापडा तुपडा, नाहीतर माझं नाव येईने व्हिडिओमध्ये वसीमाताई बोलली जा, असं नाही. हे शब्द आहेत बघा, शब्द चार लोकांमध्ये बसवतात, चार लोकातून शब्दच उचलतात. म्हणून आपल्याला कोणतं पद मिळालं, मान सन्मान मिळाला, आपल्यामध्ये आपल्याला वाटतं काही टॅलेंट आहे, तर त्या टॅलेंटचा कसा चांगला पुरेसा वापर करायचं ते आपल्याला समजलं पाहिजे. काही वेड्यासारखं भरभरणाऱ्या लोकांना तर घरचा आहेरच दिलेला आहे, मी चांगला व्यवस्थित दिलेला आहे, लक्षात राहीन जीवनभर की घरचा आहेर कसा असतो. कारण आपल्याच आहेत ना, आपल्याच बोलतात ना, बाहेरचं कोण येऊन बोलतं आणि कुणाची हिंमत आहे. तसल्या बाहेरच्या लोकांच्या येड्यांचे चॅनल 50,000 झाले ना, असं झालं, गुड न्यूज आली, ते सगळं बघत जाऊ नका. फेकूचंद असतात ती लोकं, काहीतरी प्रसिद्धीसाठी करतात. आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस जे चॅनल बनवतात ते बघा, कारण त्या त्या फील्डमध्ये काम करत असतात, दुःख त्यांना माहीत असतं, वेदना त्यांना माहीत असतं, कामाची पद्धत त्यांना माहीत असतं. जेवढं मुख्य सेविकेला काम येत नाही तेवढं फील्डवर सेविका करतात, त्यांना येत नाही, अधिकाऱ्याला येत नाही, त्यांना सेविकांना तेवढी कामं येतात. एक अचूक काम अधिकाऱ्यांनी मुख्य सेविकांनी करून दाखवावं, पण त्यांना नाही तर आमच्या सेविका बरोबर करून दाखवतात. तर एवढे टॅलेंट वगैरे असताना आपण कशाला नरमायचं आणि मागे जायचं? आणि ज्या जीव देणार आहेत त्यांनी तर माझा व्हिडिओ बघून येईन, मला बोलून रडके कशाला नेहमी नेहमी. मीना कुमारीची खूप जुनी पिक्चर झाले, ते रडून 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 संपवला तिनं जीवन. तुम्हाला मीना कुमारी व्हायचं का रडून रडून? झाशीची राणीचं उदाहरण घ्या, सिंधुताई सपकाळांचं उदाहरण घ्या, सावित्रीबाई फुलेंचं उदाहरण घ्या. अहो कोण तुम्हाला शेणांचे गोळे चिखलाचे गोळे मारताय का कामावर जातात तर? नाही. आणि 1 रुपया पगार नसताना स्वतःच्या घरचे पैसे घालून अन्न खाऊन त्या बाईने आपल्यासाठी शिक्षणाची व्यवस्था करून दिली. तर अशा आत्महत्या करून आणि नाराज करून सावित्रीबाईला खरं तर तुम्ही हे करताय. लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी आत्महत्या करणे, नर्वस होणे, आजार पाळून घेणे नाही. 4 मुलं, एक गरोदर किंवा स्तनदा, 5च करायचं रोज, होऊन जाते आरामात. कोण म्हणलंय तुम्हाला दगड घेऊन उभा राहिलाय? कुणाला एवढी घाई, कुठं जायचंय? त्या सुपरवायझरचा नंबर 1 होऊन येण्यासाठी तुम्ही नंबर 1वर मरण पत्करू नका बायांनो, माझ्या तायांनो. आता का तुम्हाला हात पाय जोडू का तुमच्यासमोर असले टेन्शन घेऊ नका म्हणून? कशाला घेताय टेन्शन? जे होईल सगळ्यांचं तेच होईल आपलं, आपलं काय वेगळं होणार नाही, बरोबर आहे ना? हो द्या. जोपर्यंत आपल्या हातात तुकडा आहे तो सुद्धा तोंडात जायला लागला तर कोणीमध्ये हिसकायला येतो. हे तर बाजारात तुरीन भटभटणीला मारी, कशाला? अजून येऊ द्या की तुरी घरी, दळू द्या, काढू द्या डाळ, शिजू द्या, मग लावू द्या फोडणी, मग खायला बसा.
अजून बाजारात तुरीत आहेत. कशाला बोलायला कुणाला काय पण जात आहे. अच्छे दिवस आले का? 15 लाख अकाउंटला आले का? मग कसे हे तरी येणार? कसा विश्वास करायचा? आणि कोणी कोणी मला कमेंट टाकता, टायटल तुम्ही काय टाकता, तुम्ही काय बोलता. मी टायटल जे टाकते तेच बोलते. पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघत जा, मग कमेंट करत जा. मला माहिती आहे ते वेडेवाकडे कमेंट कोण करतायत, मूर्ख लोक, ते मला समजतं. आणि मूर्खाच्या नादी लागायला मला वेळ नाही आणि मी तसल्या लोकांकडे लक्ष देत नसते. मी माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तायांसाठी व्हिडिओ बनवते आणि त्यांच्या घरचे जर माझे बंधू भगिनी म्हणजे बघत असतील घरचे त्यांचे, आमचे जिजाजी, मला काही प्रॉब्लेम नाही. पण उगाच दोन चार माकडांनी उठून संसार मांडायचा आणि लोकांची खोपे उपसून टाकायची, घरं तोडून टाकायचं. ते कसं असतं माहिती आहे का? एक माकड असतं, ते म्हणतं, ए चिवताई चिवताई, तू का घर बनवते? तर ती काय बोलती, तू पावसात भिजतो, उन्हात राहतो, परत तू थंडीत आकडतो, तू स्वतःचं घर का बांधत नाही? तू मला कशाला बोलतो? तर त्यांनी येऊन त्या चिवताईचं घरटच उपसून टाकलं. म्हणून अशी लोकं असतात. चलत्या गाडीला कांडी करायची, कसं चाललंय, काय चाललंय. अरे 45 वर्षापासून ज्या संघटना चालत आहेत, एकत्रीकरण केलं आहे, ते पुढे अखिल भारतीय संघटनेसाठी लढतात. FRIC KYC बंद करा म्हणून हायकोर्टातल्या वकिलांना बोलून त्यांना आता पेपर दिलेत, पुढची कारवाई सुरू होणार आहे. तर न्यायाधीश ठरवतील FRS खरं म्हणजे पाहिजे किंवा नाही पाहिजे, मग त्याच्यावर आपल्याला काम करायचं. तो परत हळूहळू हळू चला ना, कुठे जायचं आहे लांब? कितीदा सांगितलं रोज 5 मुलं करा, 5 नसले तर 2च करा आणि काय कारण आहे ते लिहून मॅडमला टाका आणि घरून जा, सरळ निवांत व्हा. कशाला ते रात्रंदिवस मोबाईल आल्यापासून ना अंगणवाडी रात्रंदिवस सुरू झाली आहे. कधी पण ती गृहभेट तर येण्यासारखी कधी पण येते ती, तिला आपण घरी भेट करायला जायचं का तीच मोबाईलमध्ये येते ती. गृहभेटीचं तर लयच अजीब कमाल आहे, कधी पण येते ती, कधी मोबाईल नाही बघितला झाल्या 2 गृहभेटी, असं असतं. तर मग मोबाईलला ते रात्री दिवस हातातच घ्यायचं आहे. ते नवऱ्यान पोरापेक्षा ते अंगणवाडीचा मोबाईलच जास्त आहे. एक दिवशी तायांना आपण संप केला, पोषण ट्रॅकर बंद ठेवलं, मोबाईल बंद ठेवलं, जरा नवऱ्याबरोबर बसलं, चांगलं आहे हो प्राणी, असं वाटलं का नाही? बरोबर आहे का नाही? मोबाईल नव्हता म्हणून <coughs> नवऱ्याला मुलांना वेळ द्यायला टाईम नाही. आणि तायांनी मला एवढा <coughs> जास्ती खोकला झाला आहे, कारण आमच्या तिथं कसं असतं, गल्ल्या गल्ल्या असतात, छोटी छोटी गल्ल्या आणि वरी पावसाचं पाणी आणि छत्री पण चालत नाही. असं गल्लीतून जाताना अंगणवाडीत पूर्ण 10 मिनिटं आतमधून चालावं लागतं.
एवढी जुग्गी झोपडपट्टी आहे की दिवसा टाच वापरावा लागतो मला. त्याच्यामुळे ते पावसाचं पाणी अंगावर पडून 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 भिजून मी आजारी झाले तायांनो. खरंच थोडा खोकला, सर्दी वगैरे झाली, चाललं आहे, औषध वगैरे घेतले. आजचा व्हिडिओ एवढा मोठा करत नाही, कारण मी पण आजारी आहे आणि माझ्या माझ्या भगिनींचे कमेंट होते, ताई व्हिडिओ छोटा करत जा, आम्हाला सगळं ऐकायचं असतं, बघायचं असतं. तर बरं आहे तायानो, 20 मिनिटाच्या वर मी पुढे व्हिडिओ करत नाही, कारण मला काय वाटतं आठवड्यातून एकदा मी तुमच्यासाठी वेळ काढते, तर जास्ती बोलावं, किती बोलू किती नाही असं वाटतं, म्हणून व्हिडिओ मोठा करते. असं काय नाही, मला कुणाच्या भावना दुखवायचं नाही, कुणाला काही बोलायचं नाही, पण वाईट ऐकायचं सुद्धा नाही. चांगलं कुणाचं नाही केलं तर चालेल, पण वाईट करायला रस्त्याला जाऊ नका. स्वतः काय करतो, स्वतःकडे एक बोट दुसऱ्याकडे दाखवलं की स्वतःकडे 3 बोटं परत असतात. हे बोटांकडे नीट लक्ष ठेवायचं आणि काम करायचं. कुणाला वाईट बोलून जर आपण चांगले होऊ असं कधीच नसतं. हे बघा, थोड्या दिवस सूर्यावर हे आलं, ढग आलं, म्हणजे काय सूर्याने परमनंट झाकून जातो का? नाही. तात्पुरते ढग येतात, ढग बाजूला होतात, सूर्य त्याच तेजीने परत निघतो. म्हणून असली ढगं येऊ द्या, थोडासा काळोख होऊ द्या, थोडंसं अंधार होऊ द्या, थोडंसं वारं वादळ चालत असतं. वादळ वारं पाऊस गारा नसलं तर मजा कुठून येणार आहेत? अरे कोणी आपल्या मागं लागलं तरच आपण पळतो ना. येऊ द्या, आपलेच आहेत सगळे. दूध बिया काय म्हणतात, दात बी अपने होठ बी अपने, तो किससे लढे, है ना. सगळे आपल्याच आहेत. आपल्या भगिनी फक्त संघटित राहा, कुठेही राहा, कोणत्याही संघटनेत राहा, मला असं काही नाही. माझ्या संघटनेत भरपूर सभासद आहेत आणि तुम्ही जरी कुठे संघटनेत सभासद जा, जवळच्या तुम्हाला जिथे जवळ बसतो प्रवास, संघटना जवळ आहे, पण ती संघटना कशी आहे ते बघा. जीपे मागवणाऱ्या संघटनेकडे जाऊ नका. आणि कार्यकारिणी झालेली आमची वार्षिक सभाची वर्गणी 200 रुपये सेविका आणि 100 रुपये मदतनीसची असते आमची. आणि प्रवास खर्च जर त्यांनी त्यांच्या हक्काने खुशीने दिला, 10 रुपये आम्ही वरी घेतो, तर त्याच्यापेक्षा जास्ती वर्गणी द्यायची नाही. आणि तसल्या संघटनेत जॉईंट पण होऊ नका जे पैसे मागवतात जीपेवर. जीपेवर पैसे मागवणाऱ्या संघटना असतात, तिथेच उभा राहा बाई, तूच पुढारपण घे आणि संघटनेचं काम चालवून आमच्यात ये. ह्याला म्हणतात संघटना. मी माझं एकटंच सगळं करायचं, मग संघटना कसली? एकजूट कशी होणार, एकता कशी होणार? अरे तुम्ही ज्या संघटना झाल्यात त्यांना वाईट बोलता. हळूहळू कृती समिती महाराष्ट्रातील 7 संघटनांना घेऊन चालते, मग आपण त्यांच्याबरोबर उभं राहायचं, त्यांच्याबरोबर आपल्याला नाही जायचं, आपल्यामध्ये खूप कमाल करायची आलेली तर त्यांना वाईट नाही बोलायचं. एवढं आहे ना, मग संघटना संघटना हा खेळ चालला आहे ना, मला तरी असं वाटतं की असंच काम करावं.
पण कसं असतो, कायदा पण असतो. न्यायालयात जायचं असलं तर संघटना लागते. आपल्याला शासकीय पदाधिकारी व्हायचं असलं तर संघटनेची पावती आहे का आपल्याकडे बघा, आपण कुठे संघटित आहेत, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता तर सरकारचं असं होतं की मोर्चासुद्धा महिलांना करू द्यायचा नाही, थांबवायचा, त्याच्यासाठी पण आपली संघटना लढली. आमचा अधिकार आहे, आम्ही भांडणार आणि तुम्ही का हिरावून घेता. तर कोणती संघटना कशी आहे आणि तुम्हाला सगळं समजतं, काय वेगळं सांगायची गरज नाही. फक्त माझं मन मोकळं मला तुमच्याबरोबर करायचं असतं आणि तुमचे काही कमेंट येतात, प्रेम येतं, त्याने उत्साह वाढतं आणि मी दुसऱ्या वेळेस लगेच व्हिडिओ बनवते. म्हणून तायानो कुठंही काही लक्षात ठेवा, 1 रुपया अकाउंटला आले नाही, प्रवास भत्ता आलेला नाही आपला, अंगणवाडी केंद्रात मुंबईचं भाडं आलं नाही. प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं असतं. तुमचा जिल्हा कोणता आहे, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघतात, तुमचे काय प्रॉब्लेम आहेत ते मला नक्कीच सांगा. आम्ही आयुक्तालयाला संघटनेकडून लेटर टाकतो तेव्हा हे प्रॉब्लेम सगळे लेटरमध्ये टाकत असतो. आता आम्ही इलेक्शनची ड्युटी नको आहे आणि दुसऱ्या संस्था आमच्या अंगणवाडीत काम करायला नको आहे. आमच्या ड्युटीची आम्ही 6 सेवा आहेत तेच देणार, 7वी सेवा अजिबात द्यायची नाही. कारण आपल्याला किती वाढलं आहे, हां किती वाढलं आहे, खूप नाही. केंद्र सरकारने तर आपल्याला 1,500च देतात. केंद्र सरकारने सध्या आपल्याला 9 दिले पाहिजे. जेवढं राज्य सरकार वाढवतं त्याच्या डबल केंद्र सरकारने वाढवायला पाहिजे. हे केंद्र सरकार तर झोपीच गेले आपल्यासाठी. आणि काय मच्छीच मार्केट आणि भाजी मार्केटसारखे ते आमदार खासदार तिथे संसदमध्ये भांडतात, त्यांच्या आपापसातली भांडण. कोणतरी कामाचं मुद्द्याचं बोलतं का तुम्ही बघा. तो तसा आहे, हा असा आहे, ही असा आहे, ती तसं आहे. त्यांनी जनतेचं काय घेणं देणं आहे का? गोरगरिबांचं काय घेणं देणं आहे काय? आता अंगणवाडीचा प्रश्न एका आमदारांनी उचलला तर मला नाव नाही येत, पण चांगला प्रश्न होता. त्यांनी आमचे मुद्दे उचलले. चांगले खासदार आमदार आमचे मुद्दे उचलत आहे. कुठंतरी आपण सगळ्या महाराष्ट्रात काय भारतात एकत्र झालं ते सरकारला कळून चुकलं आहे, म्हणून ते आपल्याकडे येत आहेत. आपली पोळी भाजायला सगळे नेता मंडळी पुढे येत असतात. त्यानं आपलं काम आपल्यालाच करायचं. जास्ती घाबरून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका. वेळेवर खात पीत जा, कुणाची नोकरी जात नाही ते FRS KYSमुळे. मेमो दिला तर घ्या, मेमोचं उत्तर द्या. ह्याला काय घाबरायचं? मेमो दिला आणि मामो दिला आणि मोमो दिला. त्यांनी मेमो दिला, तुम्ही मोमोज द्या खायला आणि उत्तर द्या. कसली कोण कारवाई करते? एक दिवसाचं मानधन जरी कोणत्या मुख्य सेविकेने तुम्हाला कापलं आणि तुमच्यावर दादागिरीने जबरदस्ती केली तर मला नक्की कळवा. ती किती मोठी मुख्य सेविका CDPO कोणी असू द्या, मी बराबर घेईन त्यांना, सोडणार नाही. कारण नेहमी मानधन कपात, मानधन कपात, मानधन कपात, कारवाई करू, कारवाई करू. अरे कपातच आहे मानधन, चमच्यात आणताव का अजून? कापून कापून गिलासात आणि मडक्यात तर जाऊ देत नाही तुम्ही. मानधन कपात, मानधन कपात. मुख्य सेविकेचं आवडतं वाक्य, मानधन कपात, कारवाई करणार.
बस एवढंच असतं. खाऊ काय आलाय, मुलं किती आहेत, काय आहेत, काय चाललंय, काय नाही, त्यांना फक्त त्यांचंच काम पडलेलं असतं. उघडं उघडं करून नको बोलायला. बोलायला गेलं तर खूप आहेत. आपलंच घर आहे, आपलेच दात, आपलेच ओठ, म्हणून सगळ्यांनी सगळ्यांना समजून घ्यायचं. आणि कसला एक रुपया आपल्या अकाउंट आले नाही. ह्या आठवड्यात तर ठणठण गोपाल अकाउंट आहे. मी आमच्या मुख्य सेविकेला बोलले तर त्यांनी बोलले बिल भाड्याचं आणि भत्त्याचं काढले. बघूया आता कधी येते. भत्ता आली की जलसो पार्टीवर का तयानो. आणि कोणत्या जिल्ह्यातले काय प्रॉब्लेम आहेत तुम्ही लिहून नक्की कळवा. मी नक्की तुमच्या मागच्या वेळेस का जे माझ्या महिलांवर अन्याय झाला होता, त्यांच्या तक्रारी होते, त्यांना तुमच्या जिल्ह्यातल्या तालुक्यात असतील, मी कोणाचं नाव घेत नाही, त्यांना विचारा. त्यांना बोलून तिथे अध्यक्षाला ना सगळ्यांना भेटवलं आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेला आहे. हिंमत आहे म्हणून बोलते, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार. पण मी यूट्यूबवरून तुम्हाला चतुर्थ श्रेणी देऊ शकत नाही, तुमचा भत्ता देऊ शकत नाही, तुमचा एक रुपया पगार मी यूट्यूबवरून वाढवू शकत नाही. असं जे बोलतात त्यांना विचारा कसं काय कधी केव्हा. माझे पण त्यांना रुजू पेपर वगैरे द्या जरा नेऊन, माझे पण वाढवू द्या बाई. चांगले अशी लोकं काम करत असते तर प्रणाम त्यांना. आमचंच काम तुम्ही करताय. अहो कशाला कुणाच्या नादी लागायचं? पगारसुद्धा घेत नाहीत बिचारे. आमच्या संघटनेचा फुकटमध्ये प्रचार करतायत. आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याची जी नेता लोकांना एवढे मोठे बॅनर पोस्टर ॲडव्हर्टाईजसाठी खर्च करायला फुकट पब्लिसिटी करतात. अरे वा रे वा, चार लोक बसतात तुमची आणि चर्चा आमची. तुमच्या चहाचा खर्च, तुमचं टाईम वेस्ट आणि चर्चा आमची. म्हणून तायांनो मी माझ्या पाठीमागे अशी लोकं कामाला लावल्यात, बिचारे पगार घेत नाही एक रुपया, पण काम मात्र आनंदीनं करतात, माझा प्रचार करतात आणि मला बोलतात वेट अँड वॉच. अरे ज्याच्याकडे वॉच त्याचाच टाईम. बंद घडी असली तरी दोन वेळेस खरं टाईम दाखवते. म्हणून ते वेच आणि वॉट आणि हट चाल, घाबरत नाही कोणाला. मी धाराशिवची वाघीण आहे, फाडून काढायला अजिबात घाबरत नाही, पण शब्दाने, शब्दाचे वापर कसा करायचा आणि कुणाला कसं बोलायचं हे बघा. आपण जन्मल्यापासनं बोलायला शिकतो, पण कसं आणि कुठं बोलायचं हे शिकायला खूप वेळ लागतो. त्याच्यासाठी आपला अहंकार बाजूला ठेवावा लागतो, मीपणा बाजूला ठेवावा लागतं. मी करते, मी करतो, हे काय, हे चुकीचे शब्द आहेत. आम्ही करतो, कारण एकटं कोणी काय करू शकत नाही. चांगलं घाण करून येतं एकटं बाथरूममध्ये जाऊन, तिथं पण मोबाईल लागतोय आता लोकांना. मग एकटं काय करायचं आहे? माझं एकटं, माझं असं तसं, एकटंच राहू द्या मग. हां, म्हणून असला मीपणा करणाऱ्याला नक्कीच चांगला वरी बसलेला तो शिकवतो, शिकू द्या. आपले शाप लागतात तयारनो, जरा उशिरा लागतात पण परमनंट लागतात. आणि ज्यांच्या पापाचे घडे भरले ते ऑटोमॅटिक आपल्याकडे येतात. म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं, घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. आणि कोणत्या जिल्ह्यातून कोण आहे मला नक्कीच कमेंट टाका, मला खूप आनंद होईल तायांनो तुमचं. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Bye bye.